किती वर्ष जगला त्याच्यापेक्षा कसा जगला ह्याला महत्व आहे. आणि म्हणून राजू, तुला जे काय लोकांनी संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं कर, परत लोक तुझा विचार करतील. कारण तो ज्या आता पक्षामध्ये आहे, ज्या पक्षात तो निवडून आलाय त्या पक्षाची सत्ता नाही. सत्ता नसल तर निधी फक्त मिळणार पाच कोटी. पाच कोटीमध्ये एवढ्या मोठ्या मतदारसंघाला काय करणार वर्षाला? आणि म्हणून करता आमच्यासारख्यांचं सहकार्य त्याला निश्चित लागणार आहे. आता मला शब्द नाही काय, एवढ्या माझ्या महिला बिला भगिनी बसल्या, त्यांची तर आईझ्याक करून टाकली असती आम्ही, लक्षात ठेवा आमच्याकडं. कारण अति तिथं माती ही प्रत्येकाची ठरलेली आहे आणि गर्वाचं घर नेहमी खाली असतं. ज्याला उन्माद आला त्याचा सत्यानाश झाला म्हणून समजायचा. संधी दिली होती ना लोकांनी तुम्हाला तीन तीन वेळेला. काय वक्तव्य, काय वागणं, पाटीलकी. ह्या पाटीलक्या ना शिवाजी महाराजांनी चौरंग बनवले होते पाटलांचे त्यावेळेला. दिवस आहे आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव, तारखेप्रमाणे जयंती. त्यावेळेला <clears throat> तीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली, सॉरी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली तारखेप्रमाणे, तिथीप्रमाणे पुढच्या महिन्यात येईल. आम्ही सगळे तिथीवाले आहोत. आणि त्यावेळेला राजे शिवछत्रपती महाराजांचा जन्म झाला. राजे शिवछत्रपती महाराजांचा जन्मच झाला नसता तर आज तुमच्या डोक्यावरती हे फेटे दिसले नसते, तुमच्या डोक्यावरती टोप्या दिसल्या नसत्या. आणि म्हणून जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत नाव पुसलं जाऊ शकत नाही. सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी पन्नास वर्षाचा सवास, त्यातली तेरा चौदा वर्ष बाळपणाची आणि बाकी पस्तीस छत्तीस वर्ष आपला देश, देव आणि धर्म यांचं रक्षण करण्यासाठी अविरत प्रयत्न करून आज आपल्याला सन्मानाने जगायला दिलं. त्या राजांचा आजचा शिवनेरी किल्ल्यावरती त्यावेळेला झालेला जन्म, तो आज जन्मदिवस, त्याचंच औचित्य साधून आज आपल्या या पेनूर गावामध्ये आमच्या चरणच्या माध्यमातून, त्यांच्या सर्व सहकारी मित्रांच्या माध्यमातून जो आज हा अश्वरूढ पुतळ्याचं काम झालेलं आहे, चरण तुझं अभिनंदन करतो, तुला धन्यवाद देतो की माणसाने आयुष्यामध्ये येऊन आपण स्वतःसाठी काही करू शकतो, परंतु सर्वांसाठी जो करतो तो खरा कार्यकर्ता असतो. म्हणजे आता राजू आमचा पहिली टर्म आहे त्याची, आमची चौथी टर्म आहे, म्हणजे चार चार टर्म आम्ही आमदार झालेलो आहोत. हे केवळ आणि केवळ तुमच्यासारख्या गोरगरीब कष्टकरी जनतेच्या आशीर्वादावरती झालेलो आहोत. एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे मी. आमच्या पण काय फॅक्टऱ्या बिक्टऱ्या काय नाहीत उमेश भाऊ, परंतु एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा. त्यामुळे तुम्ही जो काय मगाशी निधी मागितला निश्चितच त्याचा विचार करतो मी मगाचपासून. आपण पंढरपूरला पण चर्चा केली, इथं पण चर्चा केलेली आहे. झुकतं माप तुम्हाला देण्याचं आम्ही ठरवतोय. त्यासाठी तुम्हाला पण थोडीशी मेहनत करावी लागेल. आमदार आपले आहेत, चरण तुम्ही सगळेच मंडळी ज्या ज्या माध्यमातून तुम्हाला जो जो जसा जसा निधी दिला जाईल तो आम्ही देण्याचा प्रयत्न करू. मंडळी, कुठली गोष्ट सहजासहजी मिळत नसते. आज आम्ही इथपर्यंत आलो त्याचं कारण आहे आमच्यासारख्या मंडळींनी, चरणसारख्या उमेश पाटील असतील, आमचे रमेश भाऊ असतील, आमचा साठे असतील, जे काय कार्यकर्ते आहेत ह्यांना प्रत्येकाने जर आम्ही जर थोडीफार ताकद दिली नाही तर तो पुढं कसा जाऊ शकतो, तो त्याच्या गावाचं कसं काम करू शकतो, <clears throat> तो गावासाठी कसा पळू शकतो, भागासाठी, विभागासाठी, तालुक्यासाठी, आपल्या मतदारसंघासाठी. <clears throat> आणि म्हणून आज <clears throat> बरेचसे कार्यक्रम होते. आमच्याकडे मिरवणुका असतात, व्याख्यान असतं, बऱ्याचशा गोष्टी शिवजयंतीला वेगवेगळ्या प्रमाणे करत असतात. मतदारसंघात तर आम्ही नेहमीच आहोत, <clears throat> परंतु आम्ही निश्चय केला होता. खरं म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनाच आमचा आणण्याचा मानस होता, परंतु एक ना एक दिवस ह्या पुतळ्याच्या दर्शनासाठी आम्ही निश्चितच एकनाथ शिंदे साहेबांना घेऊन येण्याचा प्रयत्न करू, हा आमचा तुम्हाला शब्द राहील. अरे ते किती शॉर्ट आहेत रे.
मंडळी, तुम्हाला सांगू इच्छितो, मी एक भाग्यवंत आमदार आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये. आणि त्याचं कारण माझ्या इथं रायगड किल्ला, रायगडवरती शिवाजी महाराजांच्या राजधानीचं ठिकाण, ज्या बत्तीस मनाच्या सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ होऊन जिथं राज्याभिषेक सोहळा झाला आणि राजे छत्रपती झाले, ते ठिकाण माझ्या इथं आहे. त्याच ठिकाणी राजांनी देह ठेवल्यानंतर समाधीचं ठिकाण आपल्या इथं आहे रायगडावरती. त्यानंतर जिजाऊ महासाहेबांचं समाधीचं ठिकाण आहे खाली पायथ्याला पाचाडला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चौदार तळ्याचं ठिकाण माझ्या मतदारसंघात. त्यानंतर स्वामी समर्थांची शिवतरगड आहे, ही आमच्या मतदारसंघात येते. आणि शूरवीर नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधीस्थळ हेही आमच्या मतदारसंघात येते. मग तुम्हाला सांगू इच्छितो, माझ्या मतदारसंघामध्ये किमान वर्षाला पाच ते सात लाख लोक दरवर्षी येत असतात. मुलांच्या तर एवढ्या सहली येत असतात शाळेच्या रायगड पाहायला. आणि म्हणून म्हणून मी आमदार नंतर मंत्री तर आता झालो, पण त्याच्या अगोदर आम्ही शिवाजी महाराजांचा मावळा म्हणूनच काम करतोय. आणि म्हणून लोकांनी आम्हाला एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चार वेळेला निवडून दिलं. आमच्या मतदारसंघाची परिस्थिती अशी होती, बोले तीनच वेळेला आमदार होतात, चौथ्या वेळेला कोण होत नाही तुमच्यासारखा. आणि म्हणून आम्ही तो रेकॉर्ड तोडला आणि मी चौथ्या वेळेला पण आमदार झालो. नुसता आमदार नाही झालो तर नामदार पण झालो आणि तुमच्या इथं आलोय. म्हणजे काय लागतंय हो? छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं काम आणि कार्य, छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेलं आपलं बलिदान, आम्ही काय करतोय? वडील पन्नास वर्ष, म्हणजे शिवाजी महाराज पन्नास वर्ष आणि मुलगा छत्रपती संभाजी महाराज बत्तीस वर्ष. कोणासाठी? स्वतःच्या आईसारामासाठी नाही जगले, तुमच्या आमच्यासाठी जगले, या देशासाठी, या धर्मासाठी, या देवासाठी. आणि म्हणून बेहत्तर प्राण गेला तरी हरकत नाही, परंतु आम्ही धर्म बदलणार नाही. आता लगेच लोक पक्ष बदलतात, सकाळी इथं तर संध्याकाळी कुठं असेल सांगू शकत नाही. पण तुम्हाला एक सांगतो, त्या छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या पूर्ण शरीराची एवढी क्रूरपणा केला, त्या औरंगजेबाने त्याला एकच सांगत होते की तू आमच्या धर्मात ये, तुला आम्ही सोडून देतो, माफ करतो. कदापि शक्य नाही. इतिहास लिहिला गेला नसता, चंद्रसूर्य असेपर्यंत त्यांचं नाव राहिलं नसतं. म्हणून किती वर्ष जगला त्याच्यापेक्षा कसा जगला ह्याला महत्व आहे. आणि म्हणून राजू, तुला जे काय लोकांनी संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं कर, परत लोक तुझा विचार करतील. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, त्याच्याकडे ती टॅग आहे लोक आपलीशी करण्याची. म्हणून तर उमेश सारखा एक कट्टर कार्यकर्ता, चरण सारखा, रमेश भाऊ सारखा, ही सगळी जी काय मंडळी आहेत त्यांनी तुझ्यावरती प्राणच्या पलीकडं काम करून तुला निवडून आणलेलं आहे. लोकांना पटवणं, लोकांना सांगणं, लोकांना समजवणं, या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. म्हणून मुंबईला पण यायला पाहिजे तुमची कामं व्हायची असतील तर, आणि मतदारसंघात पण थांबायला पाहिजे लोकांच्या समस्या ऐकण्यासाठी. काही दिवस मतदारसंघामध्ये आणि काही दिवस मतदारसंघाची कामं करण्यासाठी मुंबईला. हे समीकरण आहे, लक्षात ठेवा. नाही तर एखाद्या वेळेला नाही भेटला का लगेच तुम्ही चर्चा करायला सुरुवात नका करू. तो तुमच्याच कामासाठी मुंबईला मंत्रालयात आलेला असेल. आमच्यासारख्यांना, शिंदे साहेबांना, देवेंद्रजींना, अजितदादांना भेटण्याचा प्रयत्न कराल, कारण तो ज्या आता पक्षामध्ये आहे, ज्या पक्षातून निवडून आला त्या पक्षाची सत्ता नाही. सत्ता नसेल तर निधी फक्त मिळणार पाच कोटी. पाच कोटीमध्ये एवढ्या मोठ्या मतदारसंघाला काय करणार वर्षाला? आणि म्हणून करता आमच्यासारख्यांचं सहकार्य त्याला निश्चित लागणार आहे आणि ते आम्ही करणार आहे, हे तुमच्या लोकांसाठी. राजू, एकच सांगतो तुला सल्ला म्हणून मित्रत्वाचा. असं म्हटलं गेलंय की माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं. नाही तर घर मोठं आहे आणि मन खोटं आहे. पहा तुम्ही, आम्हाला भरतशेठ म्हटलं जातंय, हे हाताच्या तोड्यावरती जाऊ नका कोणी. भरतशेठ मनाचा शेठ आणि गरिबांचा शेठ आहे, लक्षात ठेवा. आम्ही श्रीमंतांचे शेठ नाही आहे. तुम्ही श्रीमंतांकडे जा, लगेच तुम्हाला गाडी, घोडा, बंगला, बेडरूम, बाथरूम, किचन, डायनिंग सगळं दाखवत बसतात. आणि निघायच्या टायमाला अरे थांबा, चहा ठेवायची राहिली. वा वा, तुझ्या बायकोला दिसलोच ना आम्ही, अर्धा तास घरदार दाखवत दिसतो. तुम्ही गरिबांच्या घरी जा, लगेच ती माय माऊली आमची ग्रामीण भागामध्ये तर आमची पद्धत आहे, पहिले लगेच बसायला देणार, तांबेभर पाणी आणून देणार, लगेच चहा ठेवल. रात्री उशिरा गेलो आपण, ते माऊली म्हणणार रात्री उशिरा आलात, पहिले जेवा, झोपा आणि सकाळी जा. सकाळी लवकर गेलो, एवढ्या सकाळी लवकर आलात, आमच्याकडे न्याहारीची पद्धत आहे, कोणाकडे नाश्त्याची पद्धत आहे, <clears throat> पण आमच्याकडे न्याहारी असते. न्याहारी करा आणि काय असेल ते तुमचं काम करा. आणि गरिबाचे आशीर्वाद हे हृदयापासून आणि मनापासून असतात. श्रीमंत कधी आशीर्वाद देत नसतो, तो मतलबी आणि स्वार्थी असतो. म्हणून जर राजू तुला शेठच बनायचं असेल तर गरिबांचा बन, श्रीमंतांचा नाही बनायचं. एक वेळ तू श्रीमंताला नाही भेट दिलीस तरी काय फरक नाही पडत, पण गरीबाला फक्त फाट्यावरती मारून पुढे जायचं नाही. तर त्याचे जर काय शाप लागले तर आपल्याला त्याच्यापेक्षा दुसरं काय वाईट नाही. गरिबांचाच म्हणून त्याला सांग, थोडा सल्ला पण द्यायला पाहिजे ना. चार वेळेला आमदार आहे, तो पहिल्या वेळेला आहे, अनुभव सांगायला पाहिजे ना. आम्ही पण असेच आमदार नाही झालो. सकाळी आठ वाजता दुकान खोलतो आम्ही, कधी कधी रात्री दोन वाजतात आम्हाला. एकही शेवटचा माणूस जाईपर्यंत आम्ही घरातनं बाहेर पडत नाही. त्याचं कारण आम्ही कोणामुळे आहोत? तुम्ही जर आम्हाला निवडून दिलं नसतात, कोण भरत शेठ, कोण राजू खरे, कोणी तुम्ही आम्हाला विचारलं असतं, कशाला चरणने आम्हाला इकडे बोलवलं असतं, कशाला आम्ही तुमचा पेनूर गाव पाहिला असता. म्हणून ती आठवण ठेवायची की आम्ही आमदार आहोत ते तुमच्यामुळे, आम्ही नामदार झालोय तुम्ही निवडून दिल्यामुळे. आता आमचं कर्तव्य आम्हाला करायचं आहे की या जनतेच्या मनामनामध्ये प्रत्येक आमदारांनी, तर मगाशी उमेश भाऊंनी सांगितलंय, आता मला शब्द नाही काय वेळ म्हणजे महिला बिला भगिनी बसल्यात, त्याची तर आई झाक करून टाकली असते आम्ही, लक्षात ठेवा आमच्याकडं. कारण अति तिथं माती ही प्रत्येकाची ठरलेली आहे आणि गर्वाचं घर नेहमी खाली असतं. ज्याला उन्माद आला त्याचा सत्यानाश झाला म्हणून समजायचा. संधी दिली होती ना लोकांनी तुम्हाला तीन तीन वेळेला. काय वक्तव्य, काय वागणं, पाटील की ह्या पाटीलक्या ना शिवाजी महाराजांनी चौरंग बनवले होते पाटलांचे त्यावेळेला. ठीक आहे, त्यांचं कर्म त्यांच्याजवळ. आज चांगला दिवस आहे, त्यामुळे वाईट माणसाचं नाव तोंडात घेणं पण बरोबर नाही. आता उमेशने त्याची आई झाक करून टाकले, आम्ही पुढच्या कार्यक्रमाला मोहळला करू. म्हणजे तुम्हाला एकच सांगतो, राजे शिवछत्रपती महाराज मग सांगितलं, जन्माला आले नसते तर आपली काय अवस्था झाली. एका कवीने सांगितलं, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या मंदिराचे कळस. राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या मंदिराचे कळस. राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या दारामध्ये तुळस. राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या दारामध्ये तुळस. राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसता दिसल्या माझ्या या माय भगानीच्या कपाळी सौभाग्याचं कुंकू. आणि म्हणून एका संतांनी परत सांगितलं, ज्ञानेश्वर माऊलीनंतर जिवंत समाधी घेणं नाही, तुकाराम महाराजानंतर वैकुंठ गमन नाही, आणि शिवाजी महाराजानंतर छत्रपती होणं नाही. छत्रपती तेच झाले राजे शिवछत्रपती महाराज. इतर कोणाला आपण छत्रपती म्हणत नाही. आता कोण बिरदावला लावतात तो भाग वेगळा, पण छत्रपती होताना राजाने रायगडावरती राज्याभिषेक झाला त्यावेळेला सोळाशे चौऱ्याहत्तरला, त्यावेळेला सहा जून होता. आम्ही तिथीप्रमाणे करतो, तारीख थोडी पाठीपुढे. प्रत्येक पायरी गणिक राजे छत्रपती झाले ते एकट्याच्या स्वकर्तृत्वावरती नाही झाले. आज आम्ही आमदार, कोण खासदार, कोण मंत्री, हे आम्ही वैयक्तिक, हल्ली कोण बोलल मी वैयक्तिक माझ्या कर्तृत्वावरती झालो, कदापि नाही. म्हणून त्यावेळेला छत्रपतीने आठवण करून दिली. पहिली आठवण कोणाची केली? पहिल्या पायरीवरती जेव्हा राज्याभिषेक सोहळा करायला चालले होते तेव्हा पहिली आठवण झाली शूरवीर नरवीर तानाजी मालुसरे. काय तानाजी मालुसरेने केलं होतं? किती लोकांना इतिहास माहिती आहे? आहे का इतिहास माहिती आहे? आपल्या मुलाच्या लग्नाला निमंत्रण द्यायला राजांना जाता येत का तानाजी मालुसरे? आणि राजा चिंताक्रांत दिसतोय का आम्हाला? आणि जेव्हा त्यांना कळलं की राजे कोंढाण्यावरती स्वारी करायच्या तयारीत आहे, आणि त्यावेळेला तानाजी मालुसरे ताडकान उभे राहून राहिले आणि सांगितलं, काय आम्ही जिवंत असताना आमच्या राजाने लढायला जायचं कदापि शक्य नाही. मुलाचं लग्न आठ दिवसावरती, एखादा बाप काय बोलला असता, मी लग्न करतो आठ दिवसांनी आणि परत लढायला येऊन जातो, पण तो इतिहास लिहिला गेला नसता, लक्षात ठेवा. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. स्वतः शिवाजी महाराज उमरटला मातीला आले. तिथे जिजाऊ साहेबांच्या डोळ्यातून अश्रू कोसळले. आज मी काय छत्रपती व्हायला चाललेलो आहो, ते तानाजी मालुसरे जर नसते तर मला लढायला जावं लागलं तर काय झालं असतं सांगू शकलो नाही. म्हणून पहिलं नाव घेतलं जातं ते तानाजी मालुसरे. दुसरं नाव घेतलं जातं पायरी पाय टाकताना बाजीप्रभू देशपांडेंचं. मुंडकी तुटली तरी दोन हाताने लढणारा आमचा राजे जोपर्यंत गडावरती जात नाही, पोचत नाहीत, तोपर्यंत हा मावळा प्राण सोडणार नाही. म्हणून तिसऱ्या पायरीवरती पाय टाकताना नाव आलं मुरारबाजी पन्हाळगडच्या. चौथ्या पायरीवरती पाय टाकताना आठवण झाली ती जीवा महालेची, की होता जीवा म्हणून वाचला शिवा. प्रतापगडच्या पायथ्याला अफजल खानाचा कोतळा काढला, त्यावेळेला जीवा महाले नसता तर राजांची काय अवस्था झाली.